नागरी वस्तीतून गेलेल्या उच्च वीज दाब तारांमुळे उचगाव आणि उजाळेवाडी इथल्या दोन युवकांचा बळी गेलाय. त्या दोन्ही मृतकांच्या कुटुंबियांना प्रत्येकी 50 लाखाची मदत करावी आणि उच्च वीजदाब असलेल्या तारा नागरी वस्तीतून नेताना सुरक्षेची काळजी घ्यावी अशी मागणी ठाकरे शिवसेनेच्या करवीर तालुका शाखेच्या वतीनं करण्यात आली आहे. करवीर तालुक्यातील उचगावमध्ये मंगेश्वर कॉलनीमध्ये इमारतीला अगदी चिकटून 11,000 केव्हीची विजेची तार आहे. त्या तारेला चिकटून सार्थक वळकुंजे या 16 वर्षाच्या युवकाचा दुर्दैवी अंत झाला. तसंच उजाळेवाडी इथं बालाजी पार्कमध्ये मोहम्मद अफान बागवान या 13 वर्षीय युवकाचाही मृत्यू झालाय. उचगाव आणि उजाळेवाडीमध्ये दाटीवाटीची वस्ती आहे, त्यामुळे या परिसरातून वीज पुरवठा करताना महावितरणनं लोकांच्या सुरक्षेची काळजी घेणं गरजेचं होतं. मात्र महावितरणकडून त्याकडे साफ दुर्लक्ष झाल्याचं दिसून येत आहे. त्यामुळे अजून किती मृत्यूची वाट महावितरण कार्यालय बघणार आहे असा प्रश्न करवीर तालुका ठाकरे शिवसेनेनं उपस्थित केलाय. सार्थक वळकुंजे आणि अफान बागवान या मुलांना नुकसान भरपाई म्हणून प्रत्येकी 50 लाख रुपये द्यावेत आणि नागरी वस्तीतून जाणाऱ्या धोकादायक अतिउच्च दाबाच्या विद्युत वाहिनीसाठी महावितरणनं पर्यायी व्यवस्था करावी अशा मागणीचं निवेदन ठाकरे शिवसेनेनं महावितरणचे कार्यकारी अभियंता दत्तात्रय भणगे यांना दिलंय. मागण्या मान्य झाल्या नाही तर तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा करवीर तालुका प्रमुख राजू यादव यांनी दिला. यावेळी उपजिल्हा प्रमुख पोपट दांगट, अवधूत साळोखे, राजू सांगावकर, राहुल गिरुले, योगेश लोहार, दत्ता फराकटे, कैलास जाधव, बाळासो नलवडे, सोमनाथ साठे, सागर पाटील, दीपक पोपटानी, सुनील पारपाणी, आबा जाधव, अजित चव्हाण, बाबुराव पाटील, रामराव पाटील, फिरोज मुल्लाणी उपस्थित होते.